मंडळी नमस्कार, जय शिवराय. बचत आजची आधार भविष्याचा. ट्वेंटी पर्सेंट फायनान्सचं बकेट सेव्हिंग रिलेटेड आपण काही दिवसापासून डिस्कस करतोय. खरोखरच हा विषय आहे की बचत करणं खूप गरजेचं आहे आणि बचत होईना ही ज्यावेळेस समस्या आपल्याला दिसून येते, सो त्याच्याशी रिलेटेड आज आपण काही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करतोय. पहिला मुद्दा, एखादी वस्तू पाहिली की लगेच घ्यायची, ही जी सवय आहे ही भविष्यात तुम्हाला खूप त्रास देऊ शकते. आजकालच्या ऑनलाईनच्या जमान्यामध्ये ऑनलाईन अशा सेलिंग कंपनीज आहेत ज्याचे ॲप्स तुमच्या मोबाईलवरती आहेत. त्यांच्या काही दर महिन्याला ऑफर्स निघतात, फेस्टिवल ऑफर निघतात आणि मेन म्हणजे आपल्या डोक्यामध्ये डिस्काउंट असतो. ती वस्तू कितपत गरजेची आहे, तिचं आता किती महत्त्व आहे हे आपल्या डोक्यात नाही आहे. त्याच्यामुळे ही काही अंशी गोष्ट तुमच्या ट्वेंटी पर्सेंटच्या सेव्हिंग बकेटला त्रास देऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला पाहताक्षणी एखादी वस्तू घ्यायच्या सवयी असतात. हे पाहिलं लगेच घेतलं, ते पाहिलं लगेच घेतलं, मागचा पुढचा कोणताही विचार न करता जर एखाद्या प्रत्येक गोष्ट घ्यायची तुम्हाला जर सवय असेल तर तुम्हाला सेव्हिंग करताना मोठा त्रास होऊ शकतो. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे जी तुम्ही जाणता आहात की गरज नसताना एखादी वस्तू जर आपण घेतली तर आयुष्यात अशी काही वेळ येते की गरजेची वस्तू गहाण ठेव ठेवावी लागते. म्हणजे जी मी व्हिडिओला सुरुवात करतानाच बोललो की पाहता क्षणी एखादी वस्तू घेणं, दिसलं की घेतलं, दिसलं की घेतलं, ही जी सवय आहे ही तुम्हा तुम्हाला सेव्हिंगसाठी खूप त्रास देऊ शकते. खरोखर ती वस्तू तुम्हाला लागणार आहे त्याचं नियोजन वस्तू पाहिल्यानंतर एक तीन दिवस, सात दिवस आणि तीस दिवस, नंतर मग काही महिने या या बकेटमध्ये विचार करा. तीन दिवसानंतर लक्षात येईल वस्तू घ्यायची वाटते, ओके, फायनान्स कंडिशन ओके आहे, त्याच्यातून ते घेतलं गरजेचं आहे. सात दिवसामध्ये लक्षात येईल त्या वस्तूची सध्या मला गरज आहे. तीस दिवसामध्ये लक्षात येईल गरज नव्हती त्या वस्तूची मला, उगाच माझ्याकडे उगाच माझ्या बकेटला किंवा उगाच माझ्या ज्या सेव्हिंगला कमीत कमी त्याचा फटका बसतो आहे. सो तीस दिवसानंतर तुम्हाला त्या वस्तूचं महत्त्व कळेल, गरज नव्हती, मी त्याला काही रिप्लेसमेंट आयटम घेऊ शकत होतो, काही अंशी ती वस्तू मला रेंटवरतीही अवेलेबल होऊ शकत होते आणि तेवढी अमाऊंट माझी तिथं ब्लॉक झाली नसती. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिलं की गरज नसताना एखादी वस्तू घेतली तर आयुष्यात अशा काही वेळ येते त्यावेळेस गरजेची वस्तू गहाण ठेवावी लागते. त्यामुळे जर आपल्याला वेल मॅनर वेल डिसिप्लिनने सेव्हिंग करायचं असेल तर आपण पाहता क्षणी प्रत्येक वस्तूकडं मोहित न होता प्रत्येक गोष्ट घेण्याचा हव्यास करत असाल तर तो काही प्रमाणात कमी करण्याचा प्रयत्न करा, तुमचं सेव्हिंग होण्यास सुरुवात होईल. जय शिवराय.